मागील 4-5 दिवसांपासून खुलताबाद तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आमदार सतीश चव्हाण यांनी खुलताबाद तालुक्यातील दरेगाव, पाडळी, सोबलगाव येथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. तसेच शासन स्तरावर पाठपुरावा करून बाधित शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. कपाशी, मका, अद्रक ही पिके आडवी झाली आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचले असून पिके पिवळी पडत आहे. अनेक घरांची पडझड झाली आहे, तर नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नसल्याचं आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितलंय. आमदार सतीश चव्हाण यांनी खुलताबाद तालुक्यातील दरेगाव, पाडळी, सोबलगाव येथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनिल चव्हाण, माजी सभापती महेश उबाळे, शंकर आधाने, संभाजी नलावडे, सरपंच संदीप गायकवाड, सुरेश गायकवाड, विलास गायकवाड, प्रकाश नलावडे, भगवान कामठे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.